नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बघू शकतो की आता हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि आपल्या हिवाळ्यामध्ये जनावरांची काय काळजी घेतली पाहिजे की दुधाळ जनावरांची गोठ्यावर काय काळजी घेतली पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकतो की आता आपण आता ही सायंकाळची वेळ आहे, जवळपास 6:30 वाजत आहेत आणि बघू शकतो की जनावरांना आपण वैरण वगैरे टाकून घेतलेली आहे. आणि मग आपल्याला सायंकाळचं नियोजन काय करायचं आहे की दुधाळ जनावरांना होईल तेवढी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण या दिवसामध्ये, हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या जनावरांचं दुधाचं उत्पादन घटण्याची क्षमता जास्त असते, कारण थंडीचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं आपली जनावरे दुधाचं प्रमाण कमी होतं. कारण थंडीमध्ये जनावरे आपलं चांगल्या प्रकारचं रवंथ करणं किंवा टेम्परेचर बदलामुळं जनावरांचा रवंथ बिघडू शकतो किंवा त्यांची पचनक्रिया बिघडू शकते. त्यामुळं थंडीच्या दिवसामध्ये होईल तेवढं जनावरांना गरम ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांच्यावरती चांगल्या प्रकारचे फोकस असलेले लाईट वगैरे असणं किंवा गोठा कोरडा असणं खूप गरजेचं आहे. गोठा सायंकाळी चारा वगैरे खाऊन घेतल्याच्या नंतर स्वच्छ करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण गोठा स्वच्छ केल्याच्या नंतर रात्रीला गोठा हा कोरडा होतो आणि जे आपण लाईट वगैरे लावतो आहे ते एकदम चांगल्या प्रकाशाचे असले पाहिजे. आपण बघू शकतो की आपल्या गोठ्यात आपण असा एक चांगला फोकस लावला आहे की जेणेकरून दुधाच्या जनावरांना एक हीटमध्ये टेम्परेचर असलं पाहिजे, कारण ते चांगल्या प्रकारचे दूध उत्पादन देऊ शकतात. आता आपण बघू शकतो की पंजाब हरियाणामध्ये जनावरांची थंडीमध्ये एक चांगल्या प्रकारची काळजी घेतली जाते. त्यांना जसं आपण रात्रीला अंगावरती ओढून घेतो त्या प्रकारचं त्यांचं नियोजन असतं, कारण जशी आपण त्यांची केअर करू थंडीच्या दिवसामध्ये तसं ते आपल्याला दूध उत्पादन त्यांचं बेस्ट दूध उत्पादन देतील. कारण रात्रीमध्ये आपण बघतोय की आता थंडी जास्त होते आणि थंडीच्या प्रमाणात जनावरे त्यांचं चांगलं उत्पादन देण्याचं प्रयत्न करतात, पण रवंथ बिघडल्यामुळं किंवा थंडीचं प्रमाण जास्त असल्यामुळं त्यांचा रवंथ कुठंतरी कमी पडतो. पण ते <clears throat> दूध देण्याचं जे प्रमाण आहे या दिवसामध्ये खूप कमी यायला लागतं. त्यामुळं थंडीच्या दिवसामध्ये रात्रीच्या वेळी जनावरांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता आपण बघू शकतो हा आपला गोठा. आता आपण याला होईल तेवढी काळजी घेणार आहोत. आता इथून यावर्षी आता 2024ला आपण या बाजूला आपण बघतोय की इकडं आपण गोठा करून घेणार आहे आणि हे शेड वगैरे पूर्ण पॅक करून घेणार आहे आजूबाजूने, कारण जनावरांना होईल तेवढी केअर करणं खूप गरजेचं आहे गोठ्यावरती, की फक्त जनावरे सांभाळून फक्त दुधाचा फायदा वगैरे बघून जनावरे न करता की आपल्या जीवाप्रमाणे त्यांचं जतन करणं खूप गरजेचं आहे गोठ्यावरती. आपण त्यांची जेवढी केअर करू ते आपल्याला तेवढाच जास्त बेनिफिट देऊन जातात. कारण जनावरं आपल्याकडे काही पण ठेवत नाहीत, जे खाल्लं त्याचं दुधात रूपांतर किंवा शेणात रूपांतर करून एक चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला देऊ शकतात. त्यासाठी रात्रीच्या वेळेला गोठ्यामध्ये चांगल्या प्रकारचे लाईट असणं थंडीच्या दिवसामध्ये खूप गरजेचं आहे. कारण आता आपण बघू शकतो की दूध वगैरे काढून झालेले आहेत आपल्या गोठ्यावरती, दूध वगैरे आता काढून झालेले आहेत आणि आपण त्यांना आता हे जवळपास 6-6:30 वाजता तर आपण त्यांना वैरण वगैरे टाकून दिलेले. त्यासाठी रात्रीला गोठा होईल तेवढा पॅक असणं खूप गरजेचं आहे. कारण थंडीमुळं जनावरं दुधाचं उत्पादन कमी देतील, कारण यामुळं आपल्या गोठ्याचं नियोजन पण बिघडतं, दुधाचे ॲव्हरेज कमी यायला लागतं. त्यामुळं या दिवसामध्ये खूप चांगल्या प्रकारची जनावरांची केअर घेतली पाहिजे की जेणेकरून त्यांचं दुधाचं उत्पादन कमी होणार नाही. आणि थंडीच्या दिवसामध्ये जनावरांना थोडा जास्त खुराक देणं पण खूप गरजेचं आहे. कारण जास्त खुराक दिल्यामुळं त्यांना जे दुधाचं उत्पादन घटणार आहे ते आपलं कवर होऊ शकेल. त्यासाठी दुधाळ जनावरांचा होईल तेवढा खुराक थोडं या दिवसामध्ये वाढवणं खूप गरजेचं आहे. आणि चारा व्यवस्थापन पण चांगल्या प्रकारचं असणं खूप गरजेचं आहे. थोडा एक्स्ट्रा चारा असणं थंडीच्या दिवसामध्ये रात्रीच्या वेळी आणि त्यांना उबदार वातावरण गोठ्यामध्ये निर्माण करणं ही आपली फर्स्ट प्रायव्हसी असणं खूप गरजेचं आहे गोठ्यामध्ये. आता बघू शकतो आपण ही सर्व आपली दुधाची जनावरं आहेत. आता याच्यामध्ये काही गाभण आहेत, बघू शकता की खुराकाचं नियोजन गोठ्यावरती चांगल्या प्रकारचं असणं आणि हेच गोठ्याला आपल्या समृद्ध करून जातं की रात्रीच्या वेळी जनावरांची चांगल्या प्रकारची काळजी घेणं. आपण बघू शकतो की काही लोक फक्त उघड्यावरती जनावरांना बांधतात किंवा थंडीच्या दिवसामध्ये त्यांची केअर वगैरे करत नाहीत, त्यामुळं त्यांचं दुधाचं उत्पादन म्हणजे अर्ध्यावरती येऊन जातं कुठंतरी. त्यामुळं हे लॉस खूप मोठ्या प्रमाणाचा असतो. त्यासाठी जे आपल्याला प्रॉपर दूध धंदा करायचा असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला यामध्ये आल्याच पाहिजे, करता आल्याच पाहिजे की जनावरांची रात्रीच्या वेळी काय काळजी घेतली पाहिजे, कोणतं जनावर गोठ्यावरती गाभण आहे किंवा कोणतं जनावर आता दुधावरती आहे. म्हणजे रात्री अपरात्री जर आपलं जनावर एखादं गाभण असेल किंवा व्यायला झालं असेल तर त्यासाठी पण एक वेगळी रूम असली पाहिजे किंवा वेगळी जागा असली पाहिजे. आपण आता यावर्षी आपण आपल्या गाभण जनावरांसाठी पण एक वेगळी स्पेशल रूम करणार आहोत. कारण हेच मेन मुद्दा असतो की गाभण काळामध्ये जनावरांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.